आता यानंतर पुढची बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून हिंजवडीमध्ये सध्या पाहणी करण्यात येते. I T park परिसरातील समस्या सोडवण्यासंदर्भात अजितदादा चर्चा करतायत. सरकारी रस्ता अडवणाऱ्यांवरती आता गुन्हा दाखल करण्याचे आदेश सुद्धा आता अजित पवारांनी दिलेले आहेत. रस्त्याला विरोध करणाऱ्या स्थानिकांना मोबदला देऊ असं सुद्धा अजित पवारांनी सांगितलंय. आपण पाहतोय की आज रविवारचा दिवस आहे, मात्र रविवारच्या दिवशी सुद्धा Ajit Pawar आपल्या कामावरती किती कर्तव्यदक्ष असतात याचं सुद्धा मूर्तिमंत उदाहरण आपण आता जिवंत उदाहरण पाहतोय. पिंपरी चिंचवडमधल्या I T park परिसरामधल्या समस्या सोडवण्यासाठी आता अजितदादा तिथे भेटी देत आहेत. सरकारी रस्ता अडच अडवणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश सुद्धा यावेळी अजित पवारांनी दिलेले आहेत. सकाळी सहा वाजल्यापासूनच अजितदादांनी आता पाहणी दौरा आपला जो आहे तो सुरू केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत आपल्यासोबत आहे. अविनाश, सकाळी सहा वाजल्यापासून अजितदादांनी आता दौरा सुरू केलेला आहे, पाहणी दौरा सुरू केलेला आहे. या पाहणी दौऱ्यामधले काय काय नेमक्या त्यांनी सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत?
हो, नक्कीच आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी हिंजवडीमध्ये तासाभरच्या पावसाने हिंजवडी अक्षरशः तुंबलेली होती. यावर प्रशासन खडबडून जागं झालेले आहे. खरं तर हिंजवडीमधले जे पाणी जाण्यासाठी जे वेगवेगळे नैसर्गिक नाले ओढे होते, हे त्या सगळ्या नाले ओढ्यांना बंद करून ते त्या जागी मोठमोठे कंस्ट्रक्शन केलेले आहे.
हम्म
यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी तुंबतं आणि त्यामुळं वाहतूक कोंडी आणि त्याचबरोबर स्थानिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रासाला सामोरं जायचं होतं. यानंतर आता Ajit Pawar आज पहाटे सहा वाजल्यापासून हिंजवडीमध्ये रस्त्यावर उतरलेले आहे आणि अशा प्रकारे ज्या ज्या बिल्डरनी नाले ओढे बुजवलेले आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करा असे आदेश जे आहे ते अधिकाऱ्यांना दिलेले आहे.
हा
अजूनही त्यांचा हिंजवडीमधला दौरा चालूच आहे आणि अशा प्रकारे कुठं कुठं कोणत्या प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचतंय याचा पाहणी दौरा करत आहे. त्याचबरोबर जे जे अधिकारी याला या दोषी आढळतात त्यांच्यावर कडक कारवाई करा असे आदेश देखील यावेळी दिलेले आहे.
नक्कीच, धन्यवाद अविनाश तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.